नमस्कार मंडळी, बरका फणस ह्या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आज बऱ्याच दिवसांनी एक व्हिडिओ घेऊन येतोय. गेले काही दिवस काही व्यावसायिक कौटुंबिक कारणांनी स वारंवार व्हिडिओ टाकायला जमत नव्हते. आता हळूहळू परत टाकायचा प्रयत्न करणार आहे. आज रविवारच्या सकाळी मुलांना घेऊन निसर्ग सान्निध्यात एक फेरफटका मारण्याचा योग कामानिमित्तच जुळून आला. चला बघूया. काही दिवसांपूर्वी असं ऐकलं की ह्या परिसरात कोणाकोणाला बिबट्या दिसला. आता काय झालंय, हे कसलेही ठसे असले ना तरी आमच्या पोरांना वाटायला लागले इथे बिबट्याच येऊन गेला की काय, आणि मग रानात फिरायला भीती वाटते की तो अमुक काका म्हणाला बिबट्या फिरतोय. पण असं किती दिवस बिबट्याला घाबरून आपण घरात बसणार? म्हणून एक आजी भेटली रानात, तिला विचारलं तुला दिसला काय ग बिबट्या? बघूया ती काय म्हणते ते. मग दिसला होता बिबट्या?
नाही नाही, मला दिसलाच नाही. उगाच आपल्या जनावरावर गे- बोलणं बरोबर नाही ना.
हो, कोणी म्हणतात दिसला होता इथे दुमदेव फाट्याला.
मग हो, तो त्या दिवशी रविराने मला म्हणाला की अं, ह्या होता अं, मधुला वाघ दिसला. अरे बोला, मी एवढ्या ऐरानात फिरते तिकडे, आता वरती त्या त्या बाजूला वरती अगदी टेपात कोण सुद्धा नाही, पाखरू पण नाही.
हा,
मग तिकडे मी एकटी बाई होता, तिकडे मला दिसला नाही.
अजूनपर्यंत कधीच नाही बघितलाय?
छे!
डुक्कर बिक्कर?
हा, ते पाहिलं,
डुक्कर हे भेकर.
ते पाहिलं, बेकर डुक्कर, हा ससा हो, हे इकडे फिरतात ना इकडे.
ते दिसतात. मोर दिसतो की नाही? हा,
हम्म.
आजी गुरं चरवायला आली आहे. गुरं तिकडे लांब गेलेली दिसतायत. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणे गात फिरे. पण आजीचं वय आता साठ पर्यंत तरी असेल, पण आजी एकदम एफिशियंट आहे आणि दिवसभर गुरांच्या मागून रेनकोट घालून पावसातनं फिरणं ही सोपी गोष्ट नाहीये. अशा लोकांकडनं आपल्या मुलांना पण काही ना काहीतरी शिकायला मिळत असतं. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. असा श्रावण महिना चालू असताना निसर्गाच्या सान्निध्यात ह्या ना त्या निमित्ताने माणसाला रमायला आवडत असतं. आज आम्हाला निसर्गाच्या सान्निध्यात येण्यासाठी निमित्त मिळालंय ते मुलांच्या शाळेतून एक पेड माँ के नाम असा एक उपक्रम दिला गेलाय. त्याच्यासाठी मुलांना सोबत घेऊन वृक्षारोपण करायला आलोय. इथे आम्ही सड्यावरती जागेत येऊन पोचलेलो आहोत. हापूस हा आमचाच नव्हे, आपल्या सगळ्यांचाच वीक पॉइंट. त्याच्यामुळे ही तीन वर्ष वयाची हापूसची दोन कलमं विकत आणली आहेत. ती आता खड्डे खणून लावायची आहेत.
पूर्वी आमच्या आजोबांचा एक पॅटर्न असायचा, आंब्याचा सीझन संपला की ते एका गोणात भरपूरशा बाठा घेऊन अशा रानावनात इकडे तिकडे टाकून देत असायचे. काटेरी झुडपामध्ये जर का एखाद्या फळाची बी टाकली तर त्या काट्याजवळ कुठले गुरं किंवा अन्य कोणी जनावरं काट्यांमुळे तोंड घालायला जात नाहीत, त्याच्यामुळे त्या बिया अगदी निर्वेध पद्धतीने अशा वाढतात, असं त्याच्या मागचं त्यांचं तत्व होतं. तर तेच लक्षात ठेवून हे बघा, आम्ही आता काही दिवसांपूर्वी इथे एक निवडुंग दिसतोय, त्या निवडुंगाच्या शेजारी अशा दोन बाठा टाकून ठेवल्या होत्या. आता इथे आंब्याचं रोप रुजलेलं दिसतंय. वा, मुलांच्या शाळेने जो उपक्रम दिलाय त्याच्या त्याच्यासाठी ही हापूसची कलमं विकत आणली आहेत. लग्नाच्या आधी पूर्वी मी सुद्धा माहेरी असताना हापूसची कलमं बरीच भरत असायचे. आता हे जे कलम आहे ना, हे डबल बाठीचं कलम आहे, म्हणजे दोन बाठा रुजत घालून त्याच्यापासून ही जी दोन रोपं वर आली आहेत तर ती जनरल कोणत्याही आंब्याची असतील, राय रायवळ म्हणतो त्याला आपण, आणि त्याच्यावरती एकच हापूसची स्टिक जोडली की हे आता झालं, हे हापूसचं कलम आहे. हे विकत आणलं आहे, हे आम्ही घरी नाही आहे केलेलं, पण हे डबल बाठीचं आहे, त्याच्यामुळे दोन बाठींमधून पोषक तत्व रोपाला मिळतात आणि त्याच्यामुळे ते वेगाने वाढायला लागतं. ही तीन वर्ष वयाची कलमं आहेत, मुलांच्या हातून लावून घेणार आहोत आज.
बाबा मला काटा टोचताय.
मग काय करायचं आता?
पाण्यात उभं राहायचं.
पावसाळ्याच्या सुरुवातीला ज्या बाठा टाकल्या होत्या त्याला आता ही मस्त नवी पालवी आलेला रोप रुजलेलं दिसतंय, बऱ्यापैकी मोठं झालंय. मुलांनी त्यांना जमेल तेवढा खड्डा खणायचा प्रयत्न केलाय, पण कलमं आपली मोठी आहेत बऱ्यापैकी, तर ही जी पिशवीच्या मध्ये जी माती आहे तेवढा सगळा गठ्ठा त्या खड्ड्यात पुरला गेला पाहिजे, त्यामुळे मोठ्या माणसांनाच खड्डा खणायला लागेल. त्यामुळे बाबा आता खड्डा खणून देतोय मुलांना झाड लावण्यासाठी. खड्डा खणून पूर्ण झालाय. आता त्याच्या जी प्लास्टिकची पिशवी होती ती अलगदपणे बाजूला काढली आहे. कलम जड आहे तसं बऱ्यापैकी.
आई करू दे.
हम्म. दोन्ही हाताने घाल माती,
आपण घालू चालेल पण ह्याच्यात
घाल पटापट.
मला तिकडे झोलायला या ना.
मला ते
असं म्हणतात की निसर्गात जाऊन परत जेव्हा तुम्ही आपल्या घरी जाता तेव्हा तिथे आपल्या पाऊल खुणांशिवाय दुसरं काहीही ठेवू नये. त्याच्यामुळे आता ह्या ज्या कलमं लावून राहिलेल्या मागे प्लॅस्टिकच्या पिशव्या आहेत त्या ह्या आता उचलून आम्ही घरी घेऊन जाणार आहोत. तिथे जिथे आम्ही कोरडा कचरा जाळून टाकतो त्याच्यामध्ये त्या जातील आणि हा हिरवागार निसर्ग आपल्यामुळे एवढा सुद्धा खराब व्हायला नको, एवढी इच्छा.
इथं दिली ना.
ह्या कोकंबाच्या बिया आहेत. ह्या वर्षी काय झालं की मे महिन्यात पाऊस खूपच लवकर आला, त्याच्यामुळे कोकंबाचं बियांचं वाळवण झालं नाही. नाहीतर मग ह्या चांगल्या वाळल्या असत्या ना बिया तर ह्याचं कोकम तेल काढलं जातं. पण आता त्या वाळल्या नाही आहेत आणि पाऊस पडल्यावर त्याला असे मोड आलेत आणि हे इथे दिसतात ना दोन पानं फुटलेत, म्हणजे आता हळूहळू त्याचं झाड व्हायला सुरुवात झाली आहे. तर नाहीतरी ते इकडे तिकडे पडून फुकटच जाणार. त्याच्यापेक्षा आता अशा बांधाच्या कडेकडेने आपण त्या टाकून देऊया, म्हणजे रुजली तर रुजली, नाही तर निसर्गाची वस्तू निसर्गात परत जाते.
मम्मी गवतात जाऊ नको तिकडे, जनावरं असतात तिकडे ये. म्हणून तर मी येऊन इथं थांबली. बसायचं पुरा तिकडे वर जातात.
पावसाच्या दिवसात कातळ्यांमध्ये जे खड्डे साठलेले असतात त्या खड्ड्यांमध्ये असं पाणी साठून राहतं. आता मातीत काम करून आल्यावर हात हातापायांना किंवा आपल्या अवजारांना माती लागलेली असते, तर घरी वगैरे हातपाय धुवायला जायचं नाही, मग इथे खड्ड्यातच हातपाय धुवून आपण मोकळे.
हा.
माझं धुवायचं राहिलं.